नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण काही अग्रिमचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झालेला आहे, त्यातली यादी आणि त्यातले तालुके आणि किती निधी याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात अधिक माहिती आज आपण घेणार तर आहोत. दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. पहिल्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांच्या दोनशे एक्केचाळीस कोटी अग्रिम पीक विमा दिला होता. काही शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे त्यांना अग्रिम पीक विमा दिला गेला नव्हता. फेब्रुवारी महिन्यात पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये अग्रिम पीक विमा जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा खात्यात जमा झाल्याचा मेसेज पण शेतकऱ्यांना येत आहे. आता मित्रांनो, यातल्या तालुक्यांना किती निधी मिळालेला आहे आता तिची यादी आपण आता बघणार आहोत. तो मित्रांनो, अंबाजोगाई त्यातील रक्कम आहे बारा कोटी सव्वीस लाख, शेतकरी आहे बारा हजार तीनशे एक्क्याण्णव. आष्टी आष्टीमधली निधी आहे एक कोटी एकोणपन्नास लाख, शेतकरी आहे दोन हजार पाचशे पस्तीस. बीड आणि बीडमधले निधी आहे बीड तालुक्याला पाच कोटी बावीस लाख, शेतकरी आहे सात हजार एकशे एकाहत्तर. धारूर तालुका, धारूरमधले निधी जो आहे तालुक्यासाठी तीन कोटी शहाऐंशी लाख आणि शेतकरी आहे तीन हजार पाचशे एक्केचाळीस. गेवराई, गेवराईतला तीन कोटी चौवेचाळीस लाख निधी आहे आणि शेतकरी पाच हजार चारशे शेहेचाळीस. केज तालुक्यातील निधी आहे तेरा कोटी सात लाख आणि पात्र शेतकरी आहे एकोणावीस हजार एकशे पंचवीस. माजलगावाला चौदा कोटी तेरा लाख रुपये निधी आहे आणि पात्र शेतकरी एकोणावीस हजार सत्तावीस. परळी, परळीला निधी आहे सोळा कोटी सत्तावन्न लाख आणि शेतकरी आहे पात्र शेतकरी पंचवीस हजार एकशे पंचावन्न. पाटोदा, पाटोदातील निधी आहे सहा कोटी नव्वद लाख आणि शेतकरी आहे आठ हजार आठशे सत्याहत्तर. शिरूरमधला शिरूरला निधी आहे बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख आणि शेतकरी आहे दोन हजार नऊशे बत्तीस. वडवणी, वडवणीला निधी आहे एक कोटी सत्तेचाळीस लाख आणि पात्र शेतकरी पाच हजार चारशे एक. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या तालुक्यांना आणि यातल्या पात्र शेतकऱ्यांना अशा प्रकारे निधी हा मिळणार आहे. आणि हो, तुमच्या तालुक्यातील तुम्हाला किती निधी मिळाला किंवा आतापर्यंत कोणाला कसे मेसेज आले याची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि माहिती कशी वाटली त्याची पण आम्हाला प्रतिक्रिया द्या. तर धन्यवाद.